शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नासाठी जवळाबाजार येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून एक तास रास्ता रोको आंदोलन. औंढा नागनाथ तालुक्यातील जवळाबाजार येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सकाळी अकरा वाजता औंढा नागनाथ जवळा बाजार परभणी मुख्य रस्त्यावर शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नासाठी एक तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आले.
आमच्या माऊलीनं राज्यभर ट्रॅक्टर मोर्चा होता, औंढ्यामध्ये ट्रॅक्टर मोर्चा काढला. खास करून मला वाटते त्या ठिकाणी चोराईनच गुन्हा दाखल केला. महसूल कर्मचाऱ्याला खर तर महसूल कर्मचाऱ्याची संघटना त्या ठिकाणी राज जिल्ह्यावर आंदोलन केलं. काही मोजके अधिकारी हाताशी धरून त्या ठिकाणी आमच्या माऊली झट्टेवर गुन्हा दाखल केला. पण परिस्थिती अशी आहे की या जिल्ह्यामध्ये तुम्हाला माहित आहे काय परिस्थिती. महसूल असेल, पोलीस प्रशासन असेल, खरं तर त्या विषयाकडे जायचं नव्हतं, पण खाचवलं की शिवसेनेनं शंभर टक्के वाजवलेलंच आहे. या जिल्ह्यामध्ये कोणत्या तालुक्यामध्ये वाळू बंद आहे? या जिल्ह्यामध्ये कोणत्या तालुक्यामध्ये गौण खनिज बंद आहे? अरे हरामखोरांनो, तुम्हाला आमदाराची दलाली करायची सवय लागली आणि तुम्ही आमच्या तालुका प्रमुखावर गुन्हा दाखल करता तर याद राखा, आम्हाला काही नवीन गुन्हे नाहीत. परवाच्या ठिकाणी वाळूच्या ट्रॅक्टरनं पोरगं गेलं, बरे जिल्ह्यामध्ये बरेच ऍक्सिडेंट व्हायले, तुमच्या डोळ्यात काय माती गेली का? आणि तिच्यातल्या तिच्यात महसूल प्रशासन तर निव्वळ दलाल झालाय. एक फेरफार करायचा तर दहा हजार रुपये, पन्नास पन्नास हजार रुपये लोक पैसे लागायलेत. आणि वाळूची तस्करी तर मोठ्या प्रमाणात चालू आहे. कोणतं टेंडर झालं या जिल्ह्यामध्ये? मग वाळू उपलब्ध व्हायली कुठून? कशाच्या माध्यमातून या गोष्टी व्हायल्यात? तुम्ही सगळेजण दलाली खायले आणि लोकांवर बोट डोकायले, हे चुकीचं आहे. शिवसेनेच्या वतीनं माऊली, अख्खा शिवसेना पक्ष तुमच्या पाठीशी पाठीशी आहे. तुमच्या केसाला जर धक्का लागला तर शिवसैनिकाच्या जीवाला धक्का लागला हे लक्षात घ्या. निश्चितच येणाऱ्या कार्यकाळामध्ये जर महसूल प्रशासन सुधारलं नाही तर यावेळेस माऊली बोलले, पुढच्या वेळेस शिवसैनिक तुम्हाला रस्त्यावर तोडल्याशिवाय राहणार नाहीत, हे या ठिकाणी मी सांगू इच्छितो. काय परिस्थिती आहे या जिल्ह्यामध्ये, काय चालू आहे? प्रत्येक गावागावामध्ये बुक्की, गावागावामध्ये मटका. कोणाच्या मटके चालू आहेत, कोणाच्या बुक्क्या चालू आहेत, तुम्ही करायले काय? आणि तुम्ही जर आम्हाला भीती दाखवण्याचं काम करत असाल तर निश्चितच तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय शिवसैनिक थांबणार नाही. तुम्हाला आम्ही बुक्क्या दाखवतो, नेऊन दाखवतो वाळूचे टिपऱ्या कुठे येते, तरी तुम्ही पकडायला तयार नाही. काय करायला सगळेच्या सगळेजण? हे चुकीचं आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. दुसरा महत्वाचा विषय असा आहे की माऊलीनं आता सांगितलं, बबनराव लोणीकर यांना बक्षीस एक लाख एक लाख रुपये देणार, जिल्ह्याच्या वतीने दोन लाख एकावन्न हजार रुपये बक्षीस देऊ आपण.
या बबन लोणीकराला जे कोणी काळं फासल, जे कोणी त्याला जोड्यानं मारल, त्याला दोन लाख एकावन्न हजार बक्षीस आम्ही या हिंगोली जिल्ह्याच्या वतीनं, शिवसेनेच्या वतीनं देणार आहोत. सगळ्याच्या सगळ्या पक्षाच्या वतीनं या ठिकाणी आंदोलन आहे. खरं तर शेतकऱ्याला आंदोलन करण्याची वेळ येऊ नये, पण परिस्थिती अशी आहे, या नालायक राज्यकर्त्यांनी त्या ठिकाणी सगळा वास करून ठेवलाय. काय केली पीक पीक विम्याचे निकष? आता तर नवीनच काहीतरी आणलंय, काय काहीतरी कर, जिओ टॅगिंग करा काय, पीक विमाच भरता येईना चालला शेतकऱ्याला. झिरो आपल्या सरकारमध्ये एक रुपयामध्ये पीक विमा होता, आता पीक विमा सगळा बंद केला, निकष बदलले. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. येणाऱ्या काय जास्त काय सगळे लोक खूप लांब लोक वाहनं उभे राहिले, त्याच्यामुळे जास्त काय बोलणार नाही. फक्त मी माऊलीला समर्थन देण्यासाठी आलो. माऊली घाबरण्याचं कारण नाही. तुम्हाला कोणता महसूल प्रशासन किती माणसंच आहेत ना, काय ढोर आहेत का? आणि आपल्याला जेलमध्ये जायचं काही नवीन नाही, अनेकदा गेलो, फक्त मटक्यात आणि गुटक्यात गेलो नाही. शेतकऱ्याच्या जनतेच्या प्रश्नासाठी अनेकदा जेलमध्ये गेलो, पुन्हा जाऊ निश्चितच. येणाऱ्या काळात का पुन्हा एकदा महसूल प्रशासनाला विनंती करतो, विनाकारण आम्हाला खाजू नका. तुमचं किती आंधळ आहे, किती काय परिस्थिती आहे सगळ्या दुनियेला माहिती आहे. तुम्ही कोणाची दलाली करायले, कोणाची लाचारी करायले हे लक्षात घ्या. विनाकारण आम्हाला खाजू नका, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.